आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे फुलकोबीचे पराठे. नमस्कार मंडळी, माझ्या Pornima Chunarkar चॅनलला आपले स्वागत आहे. पराठा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे फुलकोबी. तर मी फुलकोबीला छान कापून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता या कोबीला छान किसून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे कोबी किसून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामधनं पाणी हे पूर्णपणे असं काढून टाकायचं आहे. आता तुम्ही बघू शकता यामधनं पाणी काढल्यानंतर जी कोबी किसलेली होती ती आता अशी सुटसुटीत झालेली आहे. कोबीचे जे किस आहे त्याला आता फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरची. आता मिरचीची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. पॅन गरम झालेला आहे. आता मी ऑइल टाकलेलं आहे पॅनमध्ये. ऑइल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकते आहे मिरचीची पेस्ट. मिरचीच्या पेस्टमुळे पराठ्याला खूप छान टेस्ट येतं. आता मी यामध्ये ॲड केले अद्रक लसूणची पेस्ट. सुंदर असा खमंग सुटलाय आता. मिरचीची पेस्ट आणि अद्रक लसूणची पेस्ट छान शिजलेली आहे. यानंतर मी ॲड केलेलं आहे हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि आता ॲड करते आहे फुलकोबीचा किसलेला किस. आता याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावर प्लेट झाकून ठेवायची आहे पाच ते सात मिनिट. सारण शिजेपर्यंत मी आता गहूचे पीठ मळून घेते आहे. तुम्ही बघू शकता पीठ मळून झालेले आहे. सारण देखील आता तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आता मी कोथिंबीर घालते आहे. आता मी पराठे बनवायला सुरुवात करते आहे. छोट्या आकाराची चपाती लाटायची आहे आणि त्यामध्ये थोडं सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर त्याला पूर्ण मोदकसारखं पॅक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जाड हवं असेल तर तुम्ही जाड चपाती लाटू शकता किंवा पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ चपाती लाटू शकता. या पद्धतीने करायचं आहे. तवा पण गरम झालेला आहे. तर आता पराठेला छान शिजवून घ्यायचं आहे दोन्ही साईडने तूप लावून. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही ऑइलचा देखील यूज करू शकता.
पराठा शिजून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेते आहे. मी परत एक पराठा भरून दाखवते आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये सारण भरून कसं बनवायचं आहे ते. तुम्ही पण ही रेसिपी एकदा ट्राय करा. कोबीचे पराठे खायला खूप छान लागतात आणि खूप टेस्टी आहेत. पराठे पूर्णपणे बनवून तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कोबीच्या पराठ्यांना टोमॅटो केचप किंवा दहीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.